नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
शांततापूर्ण गणेशोत्सवासाठी रहिमतपूर पोलिसांची बैठक. रहिमतपूर, दिनांक सोळा. आगामी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर रहिमतपूर येथे पोलीस स्टेशनच्या वतीने एक महत्त्वाची बैठक घेण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. यावेळी गणेश मंडळांनी गुलालमुक्त, डॉल्बीमुक्त आणि विविध सामाजिक उपक्रमांसह उत्सव साजरा करत असल्याचे सांगितले. कांडगे साहेबांनी मंडळांना शांततेत गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. तसेच विजेच्या नियमांचे पालन, आवाजाची मर्यादा आणि जातीय तेढ निर्माण करणारे बॅनर न लावण्यासारख्या महत्त्वाच्या सूचनाही त्यांनी दिल्या. यावेळी पोलिसांनी केलेल्या समाजोपयोगी कामांबद्दल काही तरुणांनी आपले अनुभव सांगितले, ज्याचे सर्वांनी कौतुक केले. या बैठकीत उपस्थित असलेल्या सर्व मंडळांनी पोलिसांच्या सूचनांचे पालन करण्याचे एकमताने मान्य केले. या बैठकीमुळे गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यास मदत होणार असल्याचे पोलिसांनी सांगितले.